आदिशक्तीचा उत्सव असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाचे सध्या सर्वत्र धूमधाम सुरू आहे. देवीचे भक्त मोठ्या श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव गावोगावी साजरा करत आहेत. chikhli शहरात देखील दीनदयाल नगर भागात श्री गजानन कुलकर्णी यांच्या घरी श्री आप्पा महाराज यांनी स्थापन केलेल्या रेणुका देवीचा उत्सव हा या navratri दरम्यान साजरा होत असतो. या उत्सवाला या navratri च्या दरम्यान दररोज सकाळ संध्याकाळ देवीची महाआरती होते. या आरतीसाठी chikhli शहरातील भाविक गजानन कुलकर्णी यांच्या घरी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात व अंबा जगदंबेच्या दर्शनाचा लाभ आणि आशीर्वाद घेतात. याच महाआरतीची ही काही क्षणचित्रे पहा.
दीपताटी घेऊन कर संपुटी करुणामृत हृदयी संकष्टी धावसी भक्तासाठी विष्णुदास सदा बहुकष्टी देशील निज भेटी करी मज काय उणे ज्याला दे धाव पाप अविलंबे. जय जय जगदंबे श्री अंबे रेणुकल्पकदंबे जय जय जगदंबे.